आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कल्याणी नगर अपघात प्रकरणात दररोज नवनवे खुलासे होत आहेत. अल्पवयीन मुलाला जामीन देताना घातलेल्या अटींवरून संताप व्यक्त झाला होता. आतापर्यंत या प्रकरणात आठ जणांना अटक झाली आहे. यामध्ये मुलाच्या वडील आणि आजोबांसह पब मालक आणि व्यवस्थापक, दोन डॉक्टरांचाही समावेश आहे. दरम्यान अल्पवयीन मुलाला जामीन देणाऱ्या बालहक्क न्याय मंडळाच्या सदस्यांवरही कारवाई होण्याची शक्यता आहे. अल्पवयीन मुलाला जामीन देताना घातलेल्या अटी आणि जामीन प्रक्रिया या संदर्भात त्यांची चौकशी केली जाणार आहे. या चौकशीचा अहवाल आल्यानंतर कारवाई केली जाईल अशी माहिती आता समोर येते. बाल हक्क न्याय मंडळाने अल्पवयीन आरोपीला जामीन देताना अनेक अटी घातल्या होत्या. त्यामध्ये अपघात विषयावर निबंध आणि पंधरा दिवस वाहतूक नियंत्रण करण्याच्या अटीचा समावेश होता. दरम्यान बाल हक्क न्याय मंडळातील सदस्यांची या प्रकरणी चौकशी होणार आहे. हिट अँड रन प्रकरणात अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करणाऱ्या सदस्यांची चौकशी केली जाणार आहे. या चौकशी समितीचा अहवाल आठवड्याभरात मिळेल, त्यानंतर पुढील कारवाई होणार आहे. अल्पवयीन मुलाला तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्यासह विविध अटी घालून पंधरा तासात जामीन दिल्याने बाल हक्क न्याय मंडळ वादात सापडले होते. अपघात प्रकरणात आरोपी अल्पवयीन असल्याने घटनास्थळी रिक्रिएशन करण्याला मर्यादा येत आहे. त्यामुळे घटना रिक्रिएशन करण्यासाठी डिजिटल यंत्रणेचा वापर केला जाणार आहे. ए आयद्वारे अपघाताची घटना जिवंत केली जाणार आहे. डिजिटल पुराव्यासाठी पोलिसांनी हा निर्णय घेतलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.